लांडेवाडीतील शेवाळवाडीत नवसाला पावणाऱ्या गणपतीच्या मंदिरात हरिभक्त पारायण शंकर महाराज शेवाळे यांचे काल्याचे कीर्तन झाले. त्यानंतर भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले, ज्याला गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाराजांनी जुनं ते सोनं होतं, अभावात जगतानाही आनंद होता, सुखाची झोप होती, पण आता सगळं असूनही आनंद मात्र दिसत नाही. त्यासाठी सुखाचा मार्ग मिळवण्यासाठी प्रत्येकाने कर्माबरोबर धर्म म्हणजे नामस्मरणावर भर दिला पाहिजे. कार्यक्रमासाठी स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट, सरपंच संगीताताई शेवाळे, पत्रकार सदानंद शेवाळे, माजी सरपंच तानाजी शेवाळे, प्राध्यापक अनिल निघोट, शामराव गुंजाळ, सामाजिक कार्यकर्ते जयसिंग शेठ शेवाळे, बबनराव गव्हाणे, खंडेराव तात्या आढळराव, वसंत आढळराव, ग्रामपंचायत सदस्य उर्मिला शेवाळे, समीर ढेरंगे तसेच देवराम शेवाळे, बाळशीराम शेवाळे, नारायण शेवाळे, बबनराव शेवाळे, किसन शेवाळे, वसंत शेवाळे, नामदेव शेवाळे, संदीप शेवाळे, विजया शेवाळे, राम बेंडे, महाप्रसादाचे मानकरी प्रसाद ठकाजी शेवाळे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtracha zanzavat न्यूजसाठी प्राध्यापक अनिल निघोट.
वैष्णव निका संभ्रम. निका, निका म्हणजे पक्का, बरं का, निका म्हणजे शुद्ध. इथं कुणाचं उष्ट खायला देव रिकामा नाही. करती नामाचे चिंतन, गळी कान्होबाचे ज्ञान, आले द्यावी डाई, धावे वळत्या मागे गाई. मला सांगा, आपल्या तीन ठिकाणी लीला केल्या. बघा आता बरं का, तीन ठिकाणच्या लीला करत असताना द्वारका आणि मथुरा ह्या राजधान्या आहेत. काय आणि राजधान्या दुष्टच राहतात, म्हणजे ती परंपरा आतापर्यंत चालू आहे.